हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर पाहू शकता, आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि वाटण्यासाठी लागणारं साहित्य घेऊया. तर इथे मी वाटण्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे 3 आणि अद्रकचा तुकडा घेतला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. तर पाहू शकता, इथे मी हे पाणी न टाकता वाटून घेतलं आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला 1.5 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, एक तेजपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी कांदा चॉपरमध्ये कट केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही असा देखील कट केला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. आता इथे मी एक टोमॅटो घेतला आहे बारीक कट केलेला, तो देखील आपल्याला यामध्ये घालून हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, इथे मी 2 मिनटं कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला चिकन जे आपण धुवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये चिकन सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा, चिकन खरंच खूप छान होतं आणि अगदी झटपट होतं. आता जे आपण मिक्सरला वाटून घेतला होता मसाला तो यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा हे सर्व छान असं मिक्स करून ह्याला 2 मिनटं आपण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मटण मसाला घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे, थोडीशी लाल तिखट घेतलं आहे आणि हळद आणि धना पावडर घेतली आहे. आता मसाले सर्व आपल्या यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, इथे मी सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेतले आहेत.
तर 1 मिनिटभर मी हे सर्व परतून घेतलं आहे मसाल्यांसोबत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितपत भाजी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. तर इथे मी 1.5 तांब्या पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मी सर्व मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून याला 5 ते 6 मिनटं शिजून घेऊया. तर पाहू शकता एक 5 ते 6 मिनटं झाले आहेत. आता आपण चिकन शिजले का चेक करूया. तर ऑलमोस्ट शिजत आले, थोडंसं कच्चं वाटतंय, त्यामुळे मी यावरती पुन्हा झाकण ठेवून हे 2 मिनटं अजून शिजून देणार आहे. तर पाहू शकता इथे मी 2 मिनटं झाकण ठेवून हे शिजवून घेतलं आहे. तर पाहू शकता आपल्या भाजीला कलर देखील खूप छान असा आला आहे, तरी देखील खूप छान आली आहे. आता आपण चेक करूया आपलं चिकन शिजलं आहे का. तर पाहू शकता छान असं आपलं चिकन शिजलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून यावरती कोथिंबीर घालून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.